प्रतिप्रचंड लेखेव वर्धिष्णु विष्णुवंदिता साहो सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे राजशिव छत्रपती, आदर्श आमचे राजशिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, तिनी ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र व महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटात ताकद असणाऱ्याला दुसऱ्या त्याची सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघ नखाने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळे घेऊन हजारो सैतांना नडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने ज्यांना झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवाजी बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होता शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती त्यांना परिणामांची, कारण त्यांना साथ होती आई भवानी आणि माता जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्याची देशाला लाट आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात ना, जय भवानी जय शिवाजी. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हाच जन्म काय हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचं कधी सुटणार नाही, नाद शिवरायांचं कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणारे, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणारे, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणारे, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणारे. श्वासात रोखली वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराज. पेटवली रणांगणे आणि देह झिजला मातीसाठी, मरणाच्याही दारात आम्ही लढलो प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंची मरूनही स्वराज्य राखण्याची साथ आहे, म्हणून तर लाखो करोडे मावळे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहे. ना चिंता ना भीती, मनामध्ये राजे शिव छत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे, घाबरतोस कोणाला वेड्या, तू तर शिवबाचा भाग आहे. ज्याचे नाव घेता सळसळते रक्त, असे शिवबाचा मी भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र होता माझा अंधारात, अहो महाराष्ट्र होता माझा अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या वेशात. अडकली होती भवानी माता माझी गुलामगिरी रूपी साकट दंडांच्या बेड्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरी झाली धन्य. होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार आणि पाठीवर दादोजींचा हात. डोक्यावरची रे टोप, हाती भवानी तलवार, घातला स्वराज्याचा पाया, छातीवर शोषून वार. होता तो सिंहाचा रे छावा, खेळून गनिम कावा, वाजून त्यांना रणदुंग तुम्ही रणांगणात खेचून आणला विजय त्यानं आपल्या अंगणात. जिंकून घेतला आकाश त्यानं, जिंकून घेतला दुर्ग, विशाल सागरालाही पायमान घातलं त्यानं बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची परी नजर त्याची गरुडा परी पडली सिद्धीच्या जिंगेरी. असेल का दुःख या परी, तरी हरला नाही तो, झुकला नाही तो. पेटून उठला तो मर्द मराठा, भेटला थेट मुघलांना, घेतला अंगावर त्यानं ब्रिटिश आणि पोर्तुगीजांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उठला सगळ्यांना. बसून दख्खनच्या भूमीत हरवलं त्याने दिल्लीचे तख्त, उडवले औरंगजेबाची राणादाना. नाव त्याचं छत्रपती शिवाजी महाराजा. या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जाता जाता एवढंच बोलते, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.